मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेली एक सत्य घटना घेऊन इलेलो आसय आणि ही गोष्ट हिंगणखेडमधल्या एका शेवटच्या एसटीची आसा, जी मुक्काम करूक त्या ठिकाणी गेली होती आणि ST driver आणि कंडक्टरांसोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. आता असा नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही माका इंस्टाग्राम का फॉलो करूक नशाल तर नक्की फॉलो करा आणि अजून सबस्क्राईब करूचा रावला असात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग आता आपण वळूया आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ही गोष्ट आपले सबस्क्रायबर सत्यवान मलिक यांनी आपल्याक पाठवल्यानी. साधारण 15-20 वर्षांपूर्वीचो ह्यो अनुभव असा. तेव्हा माझं वय 40-45च्या आसपास होता. मी एक कंडक्टर होतोय आणि माका जवळजवळ 15-16 वर्षांचो अनुभव देखील होतो. पण एवढ्या वर्षात असलो अनुभव माका कधीच इलो नाही होतो. इतकी ती भयंकर रात्र होती आणि त्याच रात्रीबद्दल आज मी तुमका सांगणार आसय. तुमका तर माहिती असा, ST कर्मचारी म्हटल्यावर कधी रात्र पाळी येता तर कधी दिवसाची. माका सुद्धा असे बऱ्याचदा रात्र पाळी इले होते आणि मी बऱ्याच वेळेक STत झोपान रात्र काढलं होतंय. पण एक दिवशी अशीच रात्र पाळी करताना आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो आता जरी माका आठवलो तरी अक्षरशः अंगावर काटे येतात. इतका ता सगळा विकृत आणि भयंकर दृश्य होता. त्या दिवशी नेमकी अमावास्या होती आणि माका 2 ड्युटे लागले होते, एक सकाळची आणि एक रात्रीची. असं खूप क्वचितच व्हायचा, पण त्या दिवशी माझ्या बाबतीत त्या झालेला. सकाळच्या STवर माका एकदा जावचा होता आणि मग संध्याकाळची 4ची ST होती. नेहमीसारखं मी सकाळी पटकन जाऊन इलय आणि मग दिवसभर मी घराकडेच होतय. मग दुपारी जेवण थोडं आराम केलंय आणि नेहमीसारखं 4च्या STच्या ड्युटीवर जाऊक निघालय. गोदेगाव STच्या आगारात माका जावचा होता. थंय जावन पोचल्यानंतर वरिष्ठांनी माका सांगितल्यानी की आजची तुझी ड्युटी ही गोदेगाव ते हिंगणखेड आसा आणि हिंगणखेडका जावन STचो मुक्काम करूचो होतो आणि मग पुढच्या दिवशी पहाटे हिंगणखेडवरसून ती ST परत सुटणार होती आणि गोदेगाव आगारात येवन पोचणार होती. म्हणजे थोडक्यात माका त्या STवर जावचा होता आणि रात्रपाळी करूची होती. हिंगणखेड ह्या एक छोटासा खेडेगाव होता आणि त्या एकदम शेवटचा गाव, त्याच्या पुढे रस्तो नसायचो, त्यामुळे त्या गावातच आमची ST मुक्काम करायची. तर त्या दिवशी संध्याकाळी 4:10च्या दरम्यान STची घोषणा झाली.
आणि मग मी तिकिटाची बॅग घेऊन एसटीत प्रवेश केलंय. तिकिटाची बॅग म्हटल्यावर तुमच्यापैकी बरेच जण विचारतील, ह्यो आता काय प्रकार, तिकिटाची बॅग म्हणजे काय? तर तुमका माहिती असात, आधी असे मशनी वगैरे नसायचे. तिकिटाची बॅग मोठी यायची, ती घेऊन जावची लागायची आणि एक एक तिकीट काढून तेका पंचिंग मशीनने 2 होल पाडून प्रवाशांका दिली जायची. तर मी ती बॅग घेऊन चढलंय आणि त्यानंतर लगेचच पटकन ड्रायव्हरसुद्धा येऊन बसलो आणि तो वर चढताच माका म्हणालो, काय हो बरे आस ना? मी पटकन त्याच्याकडे बघितलंय. ड्रायव्हर माझ्या ओळखीचोच निघालो. त्यामुळे मी म्हटले, अरे तू अस काय, बस बस, बरा झाला तू इलं. ड्रायव्हरचं नाव सुरेश होता आणि तेका मी चांगलं ओळखायचंय. आता रात्र काढूची असात आणि ओळखीचो माणूस इलो तर मग बरा पडायचा. त्यामुळे मग मी म्हटले बरा झाला ओळखीचोच इलो. मग तसं आमचं थंयसून प्रवास सुरू झालो. गाडयेत तेव्हा बऱ्यापैकी प्रवासी बसले होते. मग त्यानंतर मी एक एक करून तिकीट फाडूक घेतलंय आणि तेव्हाचो एक किस्सो म्हाका आठवता. मी आपलो तिकीट काडत काडत गेलोय आणि एक आजी म्हाका गावली. तेका मी म्हणाले, आजे तिकीट काय काडू तुजी, खंय जावचा? ती आजी पहिल्यांदा काय बोलतच नाही होती. तसं मी तिका परत म्हणालय, गे आजे तिकीट काढूची नाही काय? तेवढ्यात ती म्हणाली, अरे बाबा हातात बघ, माझ्याकडे पास हा, धर. माझं पहिलं लक्षच गेलो नाही. मग मी पटकन पास बघितलंय तर आजीकडे पास होतो. त्यानंतर मी आपलं पास देऊन पुढे गेलोय. असं एक छोटंसं मजेशीर किस्सं झालं होतं. आणि मग त्यानंतर मी बाकी सगळ्यांची तिकिटं फाडलंय आणि माझ्या सीटवर येऊन बसलोय. बघता बघता आमची एसटी पुढे पुढे जाऊक लागली आणि वाटेतल्या खेडेगावांमध्ये लोकं उतरत होती आणि काही चढत होती. पण शेवटी शेवटी पोचेपर्यंत बऱ्यापैकी लोकं रिकामी झाली आणि आता एसटीत मोजकीत लोकं उरली होती. पण त्या दिवशी जरा सुरेशने गाडी हळूच चालवल्यान, त्यामुळे आमका शेवटी पोचाक जरा उशीरच झालो. पण कसे बसे आम्ही हिंदखेड ह्या शेवटच्या स्टॉपका येऊन पोचलो. लास्ट का 2-3च प्रवासी उरले होते, ते सुद्धा उतारले आणि संपूर्ण एसटी खाली झाली. सुरेशसुद्धा पटकन एसटी वगैरे बंद करून एसटीसून खाली उतारलो. तरी रात्रीचे 9 वगैरे वाजले असतील. साधारण आम्ही 8-8:30पर्यंत पोचायचो, पण त्या दिवशी जरा 9 वाजलेले. पण त्या दिवशी बाहेर काळो कुट्ट अंधार होतो, कायच दिसना होता. त्यात मरणाची थंडी. आणि ह्या आधी सुरेश कधी ह्या गाडीवर इलो नाही होतो, तिची पहिलीच वेळ होती. तो माका मनाक लागलो, हो बाहेर कसली थंडी हा आणि काय वातावरण हा, माका भियान आधीच घाम फुटलो हा. तसं मी तेका म्हणालय, अरे घाबराक काय झाला, आता तर तू नवीनच सुरुवात केलं, किती दिवस तुका काढूचे हत, घाबरान काय होत नाही, चल आपण डबे खाऊन घेऊया. मग आम्ही पटकन हातपाय वगैरे धुतलं आणि एसटीतच बसान आम्ही डबं वगैरे खालो. रात्रभर थंय थांबाचं असल्यामुळे आम्ही येताना डबे घेऊन इलो होतो. रात्रीचं जेवण वगैरे झाल्यावर सुरेश माका म्हणाक लागलो, हो आज रात्री एसटीतच थांबायचा हा की काय? तसं मी तेका म्हणालय, मग अजून काय जातलं, कोण ओळखीचा हा काय तुझा हय? तसं तो म्हणालो, मी पहिल्यांदाच इलय, माझा कोण असतला ओळखीचा. असं म्हणान त्यांनी एसटीची हेडलाईट बंद केल्यान. तेव्हा तर बाहेर शापच काळोख पडलो आणि तो एकदम घाबराकत लागलो. तो म्हणालो, हो दादा, मी बऱ्याचदा अशा रात्रपाळींका गेलोय, पण अशी भीती माका कधी वाटाक नाय. म्हाका वाटता की कोणतरी आपल्या आजूबाजूक असा. तो असा काहीतरी चित्र विचित्र बोलाक लागलो आणि त्याच्या बोलण्यात एक वेगळीच भीती म्हाका वाटत होती. आणि ता सगळं ऐकान मी तेका पटकन म्हणालय, अरे आज अमावस्या ना म्हणून खूप काळोख पडलो हा, म्हणून तुका भीती वाटत असात, एवढं काय लक्ष नको देव. मी ह्या पटकन बोलल्यामुळे तो अजूनच घाबरलो. तेका अमावस्याचं माहितीच नाही होता. आणि बोलल्यानंतर माझ्या पटकन लक्षात इला की अरे अमावस्याचं उगाच बोललोय, ह्यो आधीच घाबरलो, आता अजून घाबरतलो. मग मी तेका म्हणाले, अरे तू नको घाबरा, मी असंय ना. पण तो म्हणाक लागलो, हो नको दादा, आज अमावस्या पण असा, असा एसटीत दोघांनी झोपणं बरोबर नाही आणि माका हय झोपव नाही लागाची. सुरेशचा ता सगळा बोलणं ऐकान माझ्या मनात जरा भीती वाटाक लागली. म्हणून मग मी म्हटले, चल बघूया खंय बाजूक खंय रवाक गावता काय, मंदिर वगैरे हा काय बघूया. बऱ्याचदा आम्ही ज्या गावात मुक्काम करूक जायचो त्या गावातली लोकं आमकां बघून कधी कधी झोपाक सुद्धा बोलवायची. त्यामुळे मी आपल्या म्हटलंय की कोणी बोलवल्यानंतर त्यांच्याकडे झोपाक गावात एसटीत झोपान मच्छर वगैरे चावतली, त्यापेक्षा आपण जाऊन बघूया. म्हणून आम्ही दोघवले एसटीसून खाली उतरलो, खिडकी दारा वगैरे लावून घेतलं आणि आजूबाजूक खंयचो माणूस दिसता काय बघूक लागलो. पण रात्रीचे 10 वाजत इले होते, ज्यामुळे संपूर्ण गाव सामसूम झालेला. सगळेजण दारा खिडकी लावून झोपले होते. त्यामुळे आता कोण आमका गावात अशी काय आशा वाटत नाही होती. पण तेवढ्यात सुरेशचं लक्ष समोर गेलं. थंय एका छोट्या झोपडीसारख्या घर होता आणि बाहेर असो कंदील लटका होतो आणि त्या कंदिलाच्या प्रकाशात बाजूक एक माणूस सुद्धा बसलेलो दिसलो. तसं सुरेश माका म्हणालो, हो दादा, ते बघा थंय कोणतरी असत, चला बघूया. त्या माणसाक मी सुद्धा बघितलंय आणि म्हणाले, नशीब कोणतरी असा. असा म्हणान आम्ही दोघवले त्या कंदिलाच्या दिशेन जावंक लागलो. जेव्हा आम्ही थंय जावन पोचलो तेव्हा आमकां दिसला की थंय एक वयस्कर माणूस उबो होतो, पण तेचो चेहरो मात्र एकदम बेसूर वाटत होतो. म्हणजे त्यांचा खूपच वय झाल्यासारखं वाटत होता. पण आम्ही जसे जातो तसं तो म्हातारो पटकन उठान उभं रावलो, जणू तो आमचीच वाट बघत असत. थंय गेल्यानंतर मी आपला तेंका म्हणालय, अहो आजोबा, आम्ही ST कर्मचारी आसव, रात्री मुक्कामासाठी इलव, तुमच्याकडे आमच्या राहण्याची सोय होयत काय? वायशी जागा गावली तरी चालात. जसा मी ह्या बोलतोय तसं तो म्हातारो स्मित हास्य करत आमकां म्हणालो, हा हा होयत, काय घाबरा नको, पण माझी एक अट हा. ता सगळं ऐकान मी आपल्या मनात विचार करूक लागलोय, आता ह्यात अट काय इली? म्हणून मी म्हटले, हा काय अट हा?
तसं तो बोललो, माझ्या हातची तुमका चहा पिवची लागतली असा म्हणून तो हसाक लागलो. तसे आम्ही दोघवले हसलो. आम्ही म्हटलो की ही आता कसली अट, पण तो आता चहा देता म्हटल्यावर आम्ही म्हटलो मरांदे चहा पिऊया, तशी पण थंडी पडली होती म्हणून आम्ही म्हटलो हा चलात, पण एकदम कमी कमी करा असा म्हणान आम्ही थंय बाजूकच बसलो. तसं सुरेश परत माका म्हणालो, अहो दादा, ह्यो म्हातारो जरा विचित्र नाही वाटणार तुमका? मी तेका म्हणाले, अरे बाबा आता बस कर, सगळ्यात तुका कसं विचित्र वाटता, इतका घाबरान कसा जमात, ते आपल्यासाठी चाय करतात, तर ह्यात विचित्र काया, मस्त चाय पिऊया आणि झोपाया, झोपाची सोय झाली ती बघ असं मी तेका म्हटलंय. तसं तो सुद्धा गप्प झालो. पण एवढं आमचं बोलणं होईपर्यंतच त्या म्हाताऱ्या माणसान चहा करून सुद्धा आणल्यान. म्हणजे जणू त्याची चाय थंय तयारच होती आणि तो आमचीच वाट बघत होतो. हा जरा माका विचित्र वाटला, पण मी एवढं काय लक्ष देऊक नाय. पण चहा घेऊन इल्यार मी बघितलंय तर त्या म्हाताऱ्याच्या हातातले कपसुद्धा एकदम तुटके होते. म्हणजे एकंदरीत हा सगळा खरोखरच विचित्र होता. पण माझा दुसरा मन म्हणा की म्हातारो खूप वयस्कर हा, त्यामुळे कप असे तुटले असतील असं काहीसं विचार करून आम्ही दोघांनी ते कप कसे बसे उचललं आणि सुरेशने तो चायचो कप तोंडाक लावून तो चहा पिऊक लागलो. तो चाय पिता म्हटल्यावर मी आपलं त्याच्या तोंडाकडे बघी होतोय की नेमकं आता चाय कसो आता बघूया. पण जसं सुरेश चाय पिऊक लागलो तेव्हा अचानक माका मागसून कोणची तरी चावलेली, कोणतरी चलत येता असं दिसाक लागला. तसं मी पटकन मागे बघितलंय तर एक माणूस संपूर्ण अंगाक पांढरा कापड गुटाळून हळूहळू आमच्याच दिशेन येत होतो. म्हणजे शक्यतो असे कोण कपडे घालत नाही, त्याचा काय तर वेगळाच होता. आणि त्या बघता क्षणी माझ्या अंगार एकदम काटो चिलो. माका सुधारलाच नाही की मी काय करू. मी तेका बघितलंय आणि माझी एकदम दातखिळीच बसली. बघता बघता तो जवळ येऊक लागलो आणि तो सुरेशच्याच मागसून येत होतो. पण सुरेश का त्याची अजिबात कल्पना नाही होती. माका कळत नाही होता की मी काय करू. बघता बघता तो सुरेशच्या मागे येऊन पोचलो आणि जेव्हा मी त्या कंदिलाच्या प्रकाशात त्या माणसाचो चेहरो बघितलंय तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सराकली. त्याचो चेहरो पूर्णपणे जळलो होतो आणि नुसती आतली हाडा दिसा होती, जणू ह्यो पूर्णपणे जळलेलो माणूसच असा. हा सगळा बघून माझ्या हातातलो कपच खाली पडलो. मी पटकन त्या म्हाताऱ्याकडे बघितलंय तर तो म्हातारो सुद्धा एकटक त्या पांढऱ्या आकृतीकडे बघूक लागलो आणि स्मितहास्य करूक लागलो. तेव्हाच माका कळान चुकला की ह्या काहीतरी भयंकर हा. मी तसंच जागेवरसून उठलंय आणि सुरेश का म्हणालय, सुरेश पळ हयसून, पळ लवकर. माझी ती सगळी अवस्था बघून सुरेश सुद्धा पटकन उठलो आणि पटकन तो मागे वळान बघूक लागलो. मागे त्यांनी त्या माणसाक बघितल्यान आणि त्याची सुद्धा जीत तणतणली.
की त्यांनी कप फेकून दिल्यान आणि तो माझ्यासोबत थंयसून जीव घेऊन पळाक लागलो. आम्ही दोघवले गावाच्या दिशेन धावाक लागलो आणि मोठमोठ्यान आरडाक लागलो. रात्र खूप झाली होती, सगळे झोपले होते, त्यामुळे कोणाकच काय अत्तोपत्तो नाही. बघता बघता तो जो पांढरो गुटाळलेलो माणूस होतो तो आमच्या मागसून धावाक लागलो. ता सगळा बघून आमच्या काळजाचा पाणीच झाला. आमच्या हृदयाचे ठोकेच वाढाक लागले. सुरेश तर पूर्णपणे हादरान गेलो होतो, तेका कायच सुधरत नाही होता. पण मी मोठं असल्यामुळे तेका मी आधार देत म्हणालोय, हे सुरेश घाबरा नको, काय नाही होचा, चल तू चल तू असं म्हणून आम्ही पळावतो. पळता पळता आम्ही कसे बसे गावाच्या आतमध्ये शिरलो आणि आमका पहिला एक घर दिसला. त्या घराच्या दिशेन धाव घेतलो आणि घराच्या दाराकडे जाऊन जोर जोरात दार वाजवूक लागलो. दाराचो आवाज ऐकान आतली माणसं उठली आणि एका माणसानं पटकन दार उघडल्यान. दार उघडून बघता तर आम्ही दोघवले संपूर्ण घामान लथपथ त्याच्या दाराच्या समोर उभे होतो. त्यांनी आमचे कपडे बघितल्यान आणि तो लगेच वळखलो की ST कर्मचारी असत. आणि आम्ही त्याका म्हणालो, पटकन आमका आत घेवा, तो माणूस आमचो पाठलाग करता. तेव्हा त्यांनी पटकन मागे बघितल्याने तर तेंका सुद्धा तो माणूस दिसलो. त्या माणसाक बघता क्षणी तेंका काय ता समजला आणि त्यांनी पटकन आमका घरात घेवन दार लावून घेतल्याने आणि ते आमका म्हणाले, आवाज करू नको, एकदम गप्प राहा. तशें आम्ही पटकन गप्प झालो आणि तोंडार हात धरून गप्प खाली बसान रावलो. जा काय आम्ही बघितलेलो ता सगळा बघून आमका काय करू आणि काय नको असं झाला होता. आणि तेवढ्यात दार वाजला. तो दाराचो आवाज ऐकान आमच्या काळजाचे ठोके उडाक लागले. आम्ही म्हटलो की आता आमचा काय खरा नाही, आम्ही संपलो. त्या दार मोठमोठ्यान वाजत होता, पण ती घरातली माणसं एकदम गप्प बसान होती. लाईटी बिटी त्यांनी काढल्यानी आणि तशीच ती शांत होती. माका तर सुरेशची भीती वाटा, तो आराडता की काय असं माका वाटाक लागला. पण तो घाबरान तसो गप्प बसान रावलो. 4-5 वेळा दार वाजला आणि मग आवाज येवचो बंद झालो. पण तरीसुद्धा ती घरातली माणसं तशीच गप्प चिडेचूप बसान होती. आणि मग 5-10 मिनिटांनंतर जेव्हा सगळा शांत झाला तसो एक माणूस उठलो आणि खिडकीसून बाहेर डोकावून बघूक लागलो. तर अजून ते पांढरे वस्त्र गुटाळलेलो माणूस बाहेरच फेरये मारत होतो. तेणी आमकां हाताच्या इशाऱ्यार सांगितल्यान की गप रावा, अजून तो भायर हा. तशें आमी परत गप्प जालो. मग त्या माणसाने आमकां पटकन देवऱ्याकडे नेल्यानी आनी थंयचो अंगार वगैरे आमकां लावल्यानी आनी तेंच्याकडे कांयतरी होता ता आमकां पाण्यासून खावंक दिल्यानी. ता आमी पटकन खालो. ता चवीक एकदम कडू कडू हीक होता, पण आमकां ता जबरदस्ती तेणी खावंक लावल्यानी. ता सगळा झाल्यानंतर अखेरीस तो भायर फेरये घालणारो माणूस थंयसून निघान गेलो. आनी त्यानंतर ते गावकरी आमकां म्हणाले, की तुमका रात्री बाहेर थांबाक सांगितलं कोणी? आज अमावस्या असा, तुमका माहिती नाय? ह्या आधी अमावस्याची माका हय कधी ड्युटी लागली नाही होती. जेंका लागायची तेंका ह्यो सगळो प्रकार माहिती होतो, पण आमका काय ह्यातला माहिती नाय. तेव्हा त्या घरातल्या एका माणसानं आमका एक गोष्ट सांगितल्यान. तो म्हणालो, तुमचं नशीब चांगला म्हणून तुम्ही थोडक्यात सुटलास, नाहीतर तुमचं आज जीवच जाणार होतं. तुम्ही त्या म्हाताऱ्याकडसून चाय पिलास ना, खरा सांगा. तेव्हा आम्ही घाबरत घाबरत म्हणालो, होय, त्या म्हाताऱ्यान आमका चाय दिल्यान, पण मी नाही खालय, सुरेशने खाल्यान. मी ती चाय पिणारच होतय, पण ता सगळा घडल्यामुळे मी चाय ती पिऊक नाय. पण सुरेशने मात्र 2-3 घोट मारल्यान होते. त्यामुळे सुरेश अजूनच घाबरलो आणि त्याचे हातपाय थरथर कापाक लागले. तसं तो माणूस म्हणालो, आता काय बियाची गरज नाही, पण त्या म्हाताऱ्याकडसून चाय पिवची नसता. तो म्हातारो जळत्या चितेवर जाऊन ती चाय बनवून आणता आणि त्यांनी बनवलेली जो कोण चाय पिता तेका ता जळता प्रेत आपल्यासोबत घेऊन जाता आणि आपल्या जळत्या चितेत नेऊन टाकता. आणि ह्यांनी चाय पिल्याने म्हणून त्या ह्यांच्याच पाठी इला होता आणि ह्या तेंका घेऊन जाणार होता, पण नशिबान तुम्ही हय इलास म्हणून सुटलास, नाहीतर ह्यांचा काय खरा नाही होता, असं ते सुरेशकडे बघून म्हणाले. ता सगळं ऐकान माझी तर चांगलीच बोबडी वळाली आणि सुरेश तर पूर्णपणे हादरानच गेलो होतो. त्याच्या तोंडासून शब्दच फुटत नाही होते, इतको तो घाबरलेलो. पण त्यानंतर त्या माणसाने आमका धीर दिल्याने ते म्हणाले, तुम्ही काय घाबरा नको, आम्ही जा तुमका खाऊक दिलं ता तुमची रक्षा करतला, आता तो तुमच्या मागे नाही येवचो. आम्ही गावकऱ्यांनी मिळान ह्यो एक उपाय त्याच्या मागे काढलेलो असा, ह्या खाल्यानंतर तो मागे येत नाही. पण त्यानंतर आम्ही संपूर्ण रात्र त्यांच्याच घरात काढलं, बाहेर काय आम्ही पडाक नाही. आणि जेव्हा मग सकाळ झाली तेव्हा आम्ही मग देवाचं नाव घेऊन बाहेर पडलो आणि जाता जाता त्या माणसांचे खूप आभार मानलं. ते जर त्यावेळी आमका गावले नसते तर आमचा काय झाला असता याचा आम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही. मग त्यानंतर आम्ही ST काढलं आणि गोदेगाव आगारात जाऊन पोचलो. पण ह्या जा काय घडला होता त्याचो सुरेशने मरणाचो धसको घेतल्यान होतो. त्यांनी मग नंतर बाहेर चाय पिवचाच सोडून दिल्यान. तो फक्त घराकडे चाय प्यायचो आणि शक्यतो रात्रपाळी असात तर तो जाऊक तयारच नसायचो. पण त्याची काय याच्यात चूक नाही होती, आमच्यासोबत घडलाच तसा भयंकर होता. आम्ही बऱ्याच लोकांका ही गोष्ट सांगितलं, पण तेंका ती खोटी वाटली. पण हे असे गोष्टी वाटाक जरी खोटे असले तरी ज्यांच्यासोबत हे घडतात तेंका मात्र चांगला कळान चुकता. त्यामुळे तुम्ही याच्यावर विश्वास ठेवा अगर नको ठेव, पण ही गोष्ट जेव्हा जेव्हा आमका आठवता तेव्हा अक्षरशः हजारो काटे आमच्या अंगार येतात.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती सत्यवान मलिक यांनी पाठवलेली त्यांची एक सत्य घटना, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. सगळ्यांनी आठवणीन लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर आणि सत्य घटना घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.